नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दि. पूना डिस्ट्रिक्ट पोलीस को-ऑप क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षपदी उदय काळभोर. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या दि. पूना district police co-op credit society limited, Pune या संस्थेच्या पदाधिकारी निवडणुका गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडल्या. ही निवडणूक अध्यासी अधिकारी तथा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या अध्यक्षतेखाली शांततेत संपन्न झाली. संस्थेच्या पदाधिकारी निवडणुकीत श्री उदयकुमार सुदाम काळभोर यांची अध्यक्षपदी, श्री सुमित लहू कदम यांची उपाध्यक्षपदी, श्री जमीर बाबालाल तांबोळी यांची मानद सचिवपदी तसेच श्री दिनेश प्रल्हाद गडांकुश यांची खजिनदारपदी निवड झाली. सन एकोणीसशे वीस मध्ये स्थापन झालेल्या या संस्थेला शंभराहून अधिक वर्षांचा अभिमानास्पद वारसा लाभला आहे. संस्थेचे सभासद संख्या आजघडीला चौदा हजार आठशे त्र्याऐंशी इतकी असून भाग भांडवल व संचित ठेवी मिळून चारशे आठ कोटी एक्कावन्न लाख रुपये इतका भक्कम निधी संस्थेकडे आहे. सेवानिवृत्त सभासदांसह ब्याऐंशी कोटी सेहेचाळीस लाख रुपयांच्या मुदत ठेवी संस्थेत जमा आहेत. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात संस्थेची उलाढाल तब्बल बत्तीसशे ब्याऐंशी कोटी रुपये इतकी झाली असून पोलीस अधिकारी व अंमलदारांना नऊशे एकोणपन्नास कोटी तेरा लाख रुपयांचे कर्ज वितरित करण्यात आले आहे. सभासदांसाठी संस्था विविध योजनांची अंमलबजावणी करते. कर्ज योजना: सर्वसाधारण कर्ज एकवीस लाख, व्याजदर नऊ पूर्णांक चाळीस शतांश टक्के. तातडी कर्ज एक लाख, व्याजदर नऊ पूर्णांक चाळीस शतांश टक्के. गृहकर्ज योजना पन्नास लाखांपर्यंत, व्याजदर नऊ पूर्णांक ऐंशी शतांश टक्के. तारण कर्ज योजना पन्नास लाखांपर्यंत, व्याजदर नऊ पूर्णांक ऐंशी शतांश टक्के. शैक्षणिक गुणवत्ता बक्षीस योजना: दहावी, बारावी व पदवी परीक्षेत पंच्याण्णव टक्के व त्यापुढील गुणवंत विद्यार्थ्यांना टॅब, तर सत्त्याण्णव टक्के व त्यापुढील विद्यार्थ्यांना लॅपटॉप देण्यात येतात. संस्थेच्या या भक्कम आर्थिक प्रगतीसोबत नव्याने निवडून आलेले पदाधिकारी सभासदांच्या हितासाठी आणखी प्रभावी कामगिरी करतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.